अनंत टी देई रिफ्रेश हमी.
देवगड हापूस आंब्यावर युनिक कोडचा वापर कसा होणार याबाबत देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था जामसंडेचे व्यवस्थापक संतोष पाटकर यांनी माहिती दिली. पाहूयात.
नमस्कार, मी संतोष पाटकर, व्यवस्थापक, देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था मर्यादित जामसंडे. ही आमची संस्था देवगड तालुक्यातील आंबा उत्पादकांच्या समस्या आणि त्या देवगड हापूसला योग्य भाव मिळवून देण्यासाठी माजी आमदार माननीय अजितराव गोगटे यांनी स्थापन केली आणि संस्थेचं कामकाज त्या दृष्टीने चालू आहे. देवगड हापूस हा जगप्रसिद्ध आहे, परंतु देवगडमध्ये उत्पादित होणारा जो एकूण आंबा आहे त्याच्या कितीतरी पटीने आंबा हा मार्केटमध्ये विकला जातो. हे कसं होतं मग? तर कर्नाटक, गुजरात किंवा अन्य भागातून जो येणारा बेंगलोर हा जो आंबा मार्केटमध्ये येतो आणि देवगड हापूसच्या नावाखाली विकला जातो आणि याला कुठेतरी पायबंद बसावा म्हणून संस्था गेली अनेक वर्ष प्रयत्न करत आहे. त्यासाठी कोकण बेल्टला अगदी रायगडपासून खाली याच्यापर्यंत सिंधुदुर्गपर्यंत जो उत्पादित होणारा आंबा आहे त्याला हापूस हे भौगोलिक मानांकनसुद्धा प्राप्त करून घेतलं. यामध्ये आमचे माजी आमदार चेअरमन या संस्थेचे अजितराव गोगटे यांनी खूप परिश्रम घेतले आणि 8 वर्षांनी हा आम्हाला भौगोलिक मानांकन मिळालं. परंतु ते मिळूनसुद्धा अनेक शेतकरी यामध्ये सहभागी होऊन त्यांनी GI certificate घेतलं, परंतु ह्या बोगस विक्रीला काही पायबंद बसत नव्हता. त्यासाठी आता संस्थेने असं ठरवलं की यातला काहीतरी अशी निश्चित एक उपाययोजना केली पाहिजे, असं पाऊल उचललं पाहिजे ज्यायोगे देवगड हापूसची एक स्वतंत्र ओळख मार्केटमध्ये निर्माण होईल. आणि त्या दृष्टीने सन सोल्युशन कंपनी, आमचे GI तज्ज्ञ ओमकारजी सप्रे या आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय गोगटे साहेब यांनी एकत्र येऊन याच्यात काहीतरी सोल्युशन काढावं म्हणून युनिक कोड असणारा हा स्टिकर लावण्याची पद्धत एक सुरू केली आहे, एक सिस्टीम सुरू केली आहे, शोधून काढली आहे. आणि त्या सिस्टीमचा वापर, या GI टॅगचा वापर GI नव्हे, युनिक कोडचा वापर या प्रत्येक आंब्यावर केल्यास या बोगस आंबा विक्रीला निश्चितपणे पायबंद बसू शकेल. एखाद्या वेळ पहिल्या वर्षी हे शक्य नाही होतं, परंतु कालांतराने निश्चितपणे याचा फायदा या देवगडमधील शेतकऱ्याला मिळणार आहे. यासाठी देवगडातील आंबा उत्पादक शेतकरी तसंच GI धारक जे शेतकरी आहेत यांची एक मोठ्या प्रमाणावर सभा 2 जानेवारीला झाली, तसेच 18 जानेवारीला झाली. अशा रीतीने दोन त्यांच्या मिटिंगा घेण्यात आल्या आणि या दोन्ही सभामध्ये सर्व शेतकऱ्यांनी एकमुखी पाठिंबा ह्या पद्धतीला दिलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत या वर्षी हा युनिक कोड असणारा स्टिकर प्रत्येक आंब्यावर लावून हा पाठवायचा निर्धार या शेतकऱ्यांनी केलेला आहे. आणि त्या असा जर शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळाला तर निश्चितपणे या बोगस आंबा विक्रीला पायबंद बसू शकेल. तर ही GI tag system कशी, युनिक कोड सिस्टीम ही कशी काम करते, तर हा जो स्टिकर आहे हा प्रत्येक आंब्यावर लावला गेल्यावर हा आंबा मार्केटमध्ये जाईल, मार्केटमधून जो खाणारा ग्राहक आहे त्याच्याकडे जाईल. खाणाऱ्या ग्राहकाला हा देवगड हापूसच आहे याची खात्री होण्याकरता त्या GI tag, सारखं सारखं माझ्या तोंडून GI tag येतं, युनिक कोड हा जो स्टिकर आहे तो त्यांनी स्कॅन केल्यावर आमच्या व्हॉट्सअप सिस्टीमला एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरला त्यांनी तो पाठवायचा आहे. आणि तो पाठवल्यानंतर नंतर पुन्हा त्यांना मेसेज येईल की त्याचा जो डिजिटल 2 आकडी अंकी कोड आहे तो तुम्ही पुन्हा टाईप करून पाठवा. आणि तो टाईप करून ग्राहकाने पाठवल्यावर हा आंबा कुठल्या शेतकऱ्याकडून आला, कुठल्या बागेतून आला, त्या शेतकऱ्याचं नाव काय, त्या शेतकऱ्याचं GI certificate number काय, त्याचं गाव कोणतं, याबाबतची सविस्तर माहिती ही खाणाऱ्याला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी आणि शेवटचं जे एंड कस्टमर आहे आंबा खाणारं, या दोघांचं परस्पर नातं निर्माण होऊन या आंबा व्यवहारातली जी विश्वासार्हता आहे ती वाढीस लागणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याचीही जबाबदारी राहणार आहे की आपण ग्राहकाला जास्तीत जास्त चांगला आंबा दिला पाहिजे. ग्राहकाकडून अगदी खात्रीशीर देवगड हापूसच मिळण्याची हमी त्याला मिळाल्यामुळे तो जास्तीचा पैसाही द्यायला तयार होणार आहे. कारण आता त्याला बाजारात समजत नव्हतं की कर्नाटक हापूस कुठला आहे, देवगड हापूस कुठला आहे आणि गुजरात हापूस कुठला आहे. आता बाजारामध्ये तो खरेदी करायला गेल्यावर जो स्टिकर असेल तोच खरा देवगड हापूस हे त्याला अगदी पटकन समजणार आहे आणि तो त्याच आंब्याच्या खरेदीकडे वळणार आहे आणि पर्यायाने देवगड हापूस ही स्वतंत्र ओळख होऊन देवगड हापूसला जास्त भाव मिळणार आहे. बरं, ही पहिल्यांदाच आपण पहिल्या वर्षी ही सिस्टीम आम्ही उपलब्ध करून देतो आहोत. त्यामुळे पहिल्या वर्षीचा जो खर्च असतो, कुठलीही गोष्ट पहिल्यांदा करायला गेलं की त्याची प्राथमिक खर्च जे असतात तेवढेच असतात आणि ही स्टिकरची वापरणाऱ्याची संख्या ही कमी असणार, त्यामुळे खर्च हे जास्त येणार. त्यासाठी सन सोल्युशन ही जी कंपनी आहे, या सिस्टीमची कंपनी आहे आणि संस्था, यांनी शेतकऱ्यांना जास्त भुर्दंड पडू नये म्हणून ह्या पहिल्या वर्षी प्रमोशनसाठी फ्री देण्याचं ठरवलं होतं की शेतकऱ्यांनी पहिल्यांदा स्टिकर वापरावे. परंतु शेतकऱ्यांकडून, बागायतदारांकडून अशी मागणी झाली की आपण फ्रीमध्ये देऊ नये, यासाठी काही ना काही चार्ज तुम्ही जरूरपणे आकारावा, कारण फुकट मिळतं त्याची किंमत नसते. म्हणून मग नंतर त्यांच्याकडून डिमांड आल्यावर मग 50 पैसे ही त्यांनी किंमत फायनल ठरवली आणि 50 पैसे फायनल ठरवली आणि 50 पैसे ही आता या स्टिकरची किंमत राहणार आहे. त्यामुळे तो आर्थिक भार कमी होणार आहे. म्हणजे आता जवळजवळ 60 आंब्याला 30 रुपये हा खर्च येणार आहे. म्हणजे जो जास्तीचा खर्च होता तो कमी होणार आहे. 25% खर्च जवळजवळ त्याला येणार आहे. हा जो स्टिकरचा रोल असतो हा 1000 स्टिकरचा रोल आहे आणि हा स्टिकरचा रोल ह्या मशीनमध्ये असा फिट करता येतो. ते फिट केला की आपणाला तो या मशीनद्वारे या आंब्यावर चिटकवता येतो. अशा पद्धतीने त्याला तो चिटकवायचा. हा याला चिटकवून झाला, कट करून टाका. हा अशा प्रकारे आंब्यावर हा लोगो चिकटला जातो. तो हातानेही आपणाला लावता येतो. तर मोठ्या प्रमाणात ज्यावेळी असेल त्यावेळी आपल्याला ती मशीनची गरज भासते, परंतु काही छोट्या शेतकऱ्यांना तो हाताने आपल्याला असा चिटकवता येतो. तर हा आंबा आपण बॉक्समध्ये भरून, प्रत्येक आंबा बॉक्समध्ये भरला आणि ग्राहकाकडे गेला, मार्केटमधून ग्राहकाच्या हातात पोचला, ज्यावेळी हा आंबा पिकणार आहे आणि ज्यावेळी तो किंवा शेतकऱ्याकडे हिरवासुद्धा आंबा जाऊ देत किंवा पिका जाऊ देत, ज्यावेळी कस्टमरला खात्री करायची असेल त्यावेळी कस्टमर याची खात्री करू शकतो. तर काय करायचं आहे, तर आमच्या सिस्टीमचा एक नंबर आहे, त्या नंबरला त्याने तो पाठवायचा आहे. हा स्टिकर असा व्हॉट्सअप अकाउंटवरून त्या नंबरच्या फोटो काढायचा आणि सेंड करायचा.
हा जो कोड आहे तो 9167668899 ह्या क्रमांकावर आपण व्हॉट्सअपद्वारे पाठवायचा आहे. आणि हा पाठवल्यानंतर आपणाला असा मेसेज येतो, "Please enter two hidden digit." याच्या मागचे जे कोड आहेत तर ते काय म्हणतायत, तर "Tear the back part to find hidden digit at black back." याच्या काळ्या भागामध्ये जो दडलेले कोड आहेत, हिडन कोड आहेत, ते पाठवा. म्हणून मग काय करायचं, हा आंबा म्हणजे रियूज करता येत नाही त्या स्टिकरचा. आणि या ब्लॅक पार्ट मागे जो नंबर दडला आहे 91 91, हा जो नंबर आहे तो आता आपण इथे टाईप करून पाठवूया. हा नंबर आपण त्या सिस्टीमला सेंड केला. "No, it is not a Devgad Alphonso for complaint contact." म्हणजे याचा हा जो कोड आहे तो यापूर्वी वापरला गेला असावा. आता हे सगळं पूर्ण करावं. हा जो युनिक कोड स्टिकर लावलेला आहे तो जर स्कॅन करून पाठवला की अशा पद्धतीचा आपणाला मेसेज येतो की "Please enter two hidden digit." आणि ते हिडन टू डिजिट कुठे आहेत, लपलेले कुठे आहेत, तर "Tear the black part to find hidden digit at back." तर या काळ्या भागामध्ये लपलेले जे दोन कोड आहेत ते पाठवा असं सिस्टीम सांगते. मग हा आपण स्टिकर, मँगोचा स्टिकर आहे, तो आपण काढायचा आहे. आणि काढतेवेळी हा बघा, हा दोन त्याचे तुकडे होतात, म्हणजे हा पुन्हा रियुजेबल होत नाही आहे. आणि त्याच्या मागे, या काळ्या तुकड्यामागे तो कोड लपलेला आहे. कोड किती आहे? 32 32 हा कोड आहे, तो आपण इथे टाईप करायचा आणि पुन्हा सिस्टीमला सेंड करायचा. हां, हे बघा आलं, "Yes, it is a genuine Devgad Alphonso." आणि हा पूर्णपणे आपला कोड आला शेतकऱ्यापासून त्या सिस्टीमचा सगळा कोड. त्याच्या खाली येईल फार्मरचं नाव येईल, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर येईल, त्याचा GI number येईल आणि तो कुठल्या गावातला आहे हेही त्याच्यात येईल, त्या ग्राहकाला समजून येईल. अशा रीतीने ही सिस्टम काम करेल. आणि ह्या सिस्टमवर गेली 2 वर्ष काम चालू होतं आणि गेल्या एप्रिल मे पासून हे आम्ही ट्रायल बेसिससाठी वापरून त्याची खात्री केलेली आहे. त्यामुळे या सिस्टीमचं डुप्लिकेशन होत नाही, या सिस्टमचं पेटंटही घेतलेलं आहे. त्यामुळे ही खूप सुरक्षित अशी ही सिस्टीम आहे आणि याचे सगळे प्रात्यक्षिक, सगळे डेमो आपण ह्या शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये घेऊन अनेक साधक बाधक विषयावर चर्चा होऊन त्यांचं शंका निरसन झालेलं आहे. त्यामुळे ही सिस्टीम शेतकऱ्यांच्या पसंतीसही उतरलेली आहे आणि या सिस्टीमचा वापर करण्याचं शेतकऱ्यांनी ठरवलं आहे. आणि जवळजवळ यावर्षी 1 कोटी हे युनिक कोड स्टिकर लावण्याचा निर्धार इथल्या शेतकऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळे बोगस विक्री करणाऱ्यांनो सावधान, देवगड हापूसचा उत्पादक शेतकरी हा आता जागा झालेला आहे. त्याला तो पायबंद घालण्यासाठी पुढे सरसावलेला आहे. तो कुठल्याही परिस्थितीत आपली देवगडची स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहेच, परंतु ती जपणार आणि ती वाढवणार आणि हक्काचं जे आपलं प्रॉडक्ट आहे, आंबा उत्पादन आहे, ते तो करून आपली आर्थिक जीवनमान उंचावणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.